कर्जत मतदारसंघावर भाजपचा दावा, निवडणूक लढवण्यासाठी किरण ठाकरेंचे भाजप नेतृत्वाला साकडे. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली असून मावळ विधानसभा मतदारसंघावर भाजपने दावा केल्यानंतर कर्जत मतदारसंघावरही भाजपने दावा केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू सहकारी आणि भाजपचे कर्जत मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी भाजप नेतृत्वाला साकडे घातल्याचे वृत्त आहे. लोकसभा निवडणुकांनंतर आता सर्वांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. सध्या राज्यात महायुतीचे सरकार असले तरी विधानसभेसाठी सर्वच पक्षातील उमेदवार इच्छुक असल्याने महायुतीला उमेदवार जाहीर करताना मोठी कसरत करावी लागणार आहे. मावळ विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व सध्या राष्ट्रवादीचे सुनील शेळके करत आहेत. मागच्या निवडणुकीत शेळकेंनी भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांचा पराभव केला होता. सध्या राष्ट्रवादी आणि भाजप सत्तेत एकत्र आहेत, मात्र तरीही मावळमधून उमेदवारी मिळावी यासाठी भाजप आणि बाळा भेगडे आग्रही आहेत. कर्जत मतदारसंघात शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार आहेत. मागच्या निवडणुकीत भाजपने थोरवे यांचे काम केले होते. यावेळी मात्र भाजपने कर्जत मतदारसंघावर दावा ठोकला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू सहकारी आणि भाजपचे कर्जत मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी भाजप नेतृत्वाला साकडे घातल्याचे वृत्त असून महायुतीमध्ये एकत्र असतानाही किरण ठाकरे उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही असल्याचे कळते. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर किरण ठाकरे अपक्ष निवडणूक लढवणार असल्याच्या जोरदार चर्चा मतदारसंघात आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.